जय शिवराय, मी दिव्या. आज मी इर्शालगडला चालली आहे. हे आपली स्कूटी. आता आपण इर्शालगडसाठी निघतोय.
आता मी चौक फाट्यापर्यंत पोचली आहे आणि नाश्ता करून घेते, मग पुढचा प्रवास स्टार्ट होईल आपला.
पार्किंग टू व्हीलरचे पन्नास रुपये, फोर व्हीलरचे हंड्रेड रुपीज. इथून ट्रेक स्टार्ट होतो. हा इर्शालगडाच्या मधल्या रस्त्यातून दिसणारा व्ह्यू. इथे नवीन इर्शालवाडी जे इन्सिडंट घडलेला त्याच्यानंतर त्या लोकांना खाली जागा दिली आहे, त्यांना घर वगैरे बांधून दिले. तर मी आता इर्शालवाडीपर्यंत पोहोचेल, जो इर्शालवाडीचा जुना गाव आहे तिथे. आता आपण इर्शालवाडीच्या बेस विलेजला पोहोचलो आहे. इर्शालवाडीचं जुनं वाडी आहे तिथे.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळा
आता मी अर्धा पन्नास टक्के ट्रेक केला आहे आणि आता मी इर्शालवाडीत पोचले. ही इर्शालगडाच्या खाली असणारी, पायथ्याशी असणारी इर्शालवाडी आहे. इकडे दोन हजार तेवीसला मध्ये एकोणीस जुलैला साईड झाले, दरड कोसळलेली आणि त्याच्याच एक महिना पहिला एकवीस जून दोन हजार तेवीसला मी इर्शालगड केलेला. त्यावेळेस मला छोटे छोटे मुलं गाडी खेळताना इथले आंबे विकताना, करवंद विकताना, स्कूलमध्ये बसलेले अर्धे अर्धे पबजी खेळत होते, अर्धे पकडापकडी खेळत होते. आणि ह्या घरात मी पाण्याची बॉटल घेतलेली. पाण्याची बॉटल घेऊन मी त्यांच्याकडे दुसरं पण पाणी मागितलेलं, ते पण त्यांनी बॉटल भरून कळशीभर पाणी दिलेलं. आणि त्याच्या एक महिन्याने अशी घटना ऐकायला भेटेल हे कोणालाच माहिती नव्हतं. मध्यरात्री दरड कोसळली आणि पूर्ण गाव उद्ध्वस्त झालं. गावावरती पूर्ण दरड कोसळली, त्याच्यात खूप लोक मेले गेले, थोडेफार वाचलेत. त्याच्यात खाली इर्शालवाडी बनवली आहे नवीनवाली, जी मी स्टार्टिंगला दाखवली आहे तुम्हाला की ही नवीन पुनर्वसन केलं आहे. आणि इथे आता सध्या कोणीच राहत नाही, सगळीकडे दरड कोसळल्यामुळे सगळीच घरं वगैरे सगळं सगळंच गेलं आहे.
जरी कोसळले आभाळ तरी करीन मी सांभाळ, जरी कोसळले आभाळ तरी करीन मी सांभाळ. घे पुन्हा नवा अवतार होता सोन्याचा.
आता मी तिथल्या एका घरात आहे. ह्या घरात आपल्याला गॅस दिसतोय, शाळेतल्या मुलाची बॅग, पाटी, औषधं, धान्य ठेवायची पेटी, बोर्ड सगळं तसंच पडलेलं आहे. हे धान्य, रेती.
राणीचा.
निसर्गापुढे आपलं काही चालत नाही ह्याची सत्य घटना. आपण कोणीच काहीच करू शकलो नाही.
आता आम्ही इर्शाळवाडी बघून पुढचा ट्रेक स्टार्ट करतो. इर्शालवाडीपासून लेफ्ट घेऊन पुढे आपण गडमाथ्याकडे जातो. मुंबईहून रेल्वेने येणार असाल तर कर्जत किंवा खोपोली ट्रेन पकडून कर्जत स्थानकावर उतरायचं. त्यानंतर तेथून एस टी बस किंवा इको पकडून चौक फाटा गाठायचा. तेथून ऑटो पकडून इर्शाळगडाच्या पायथ्याशी यायचं. जर तुम्ही पनवेलहून येणार असाल तर तुम्ही पनवेलवरून एस टी बस किंवा इको पकडून चौक फाट्यापर्यंत येऊ शकता. तेथून रिक्षा पकडून इर्शाळगडाच्या पायथ्याशी पोचतो. तसेच तुम्ही पुण्यावरून येणार असाल तर पुणे ते लोणावळा, लोणावळा ते खोपोली, खोपोली ते चौक फाटा आणि त्यानंतर ऑटो पकडून इर्शाळगडाच्या पायथ्याशी पोचता येते. पायथ्यापासून गडमाथा गाठण्यासाठी एक ते दीड तास लागतो. तसेच गडावर राहण्याची आणि जेवणाची सोय उपलब्ध नाही. गडावर पाण्याचे टाके आहेत, त्यात मार्च ते एप्रिलपर्यंत पाणी असतं.
मध्ये अशी दरड कोसळले, त्याच्यामुळे व्यवस्थित या. ह्या इर्शालगडावरचं पाण्याचं टाकं.
ते कुजलंय ते.
ऋषी म्हणतोय मांजर आहे, तुषार म्हणतो लाकूड आहे.
आहेत मुळ्या ह्याच्या.
हा, हे हे जे
ढवळलं काय अख्खं?
तिकडे स्वच्छ लाकूड पण नाही ते.
Out of syllabus answer.
Irshalgad म्हणजेच एक सुळकाच आहे. माचीपासून गडावर जाताना वाटेतच पाण्याचं टाकं लागतं. पुढे आपण शिडी चढून वर गेल्यावर डाव्या बाजूला विशाळ देवीची मूर्ती पाहायला भेटते. दुसरी शिडी वर चढून गेल्यानंतर आपण नेढ्याजवळ पोचतो. नेढ्यापासून वर गेल्यावर डावीकडे पाण्याचं टाकं आहे. ते पाणी पिण्यायोग्य आहे.
आता खरा जाणवतोय पॅच.
इर्शालगडावरून दरड कोसळल्याचं सगळं दिसतंय. हे इर्शाळवाडी.
इर्शालगडावरून मी परतीचा प्रवास स्टार्ट केला, कारण इर्शालगडावर सुळका, पाण्याचे टाके, देवीचं मंदिर याच्या व्यतिरिक्त काही नाहीये. इर्शालगडाचा तसा इतिहासात फारसा उल्लेख आढळत नाही. मे सोळाशे सहासष्ट मध्ये शिवरायांनी कल्याण भिवंडी रायरीपर्यंत सारा मुलूक घेतला, तेव्हा त्यामध्ये हा गड देखील मराठ्यांच्या ताब्यात आला असावा. छत्रपती शिवाजी महाराजांचे निकटवर्तीय नेताजी पालकर यांचा जन्म इर्शालगडाच्या पायथ्याशी असलेल्या चौक या गावी झाला. जाताना परत त्या घराजवळ पोचलो आणि सगळं दृश्य डोळ्यासमोर आलं. कधीच न विसरणारा दिवस म्हणजे इर्शालवाडीचं घडलेलं इन्सिडंट.
इर्शालगडावरून उतरते, खूप ऊन झालंय. आता हा व्लॉग इथेच एंड करते. जर पुढे झालं तर व्लॉग कंटिन्यू करेल, नाहीतर मोस्टली इथेच एंड करते. Thank you for watching. Vlog आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा.